हॅलो हॅलो हा साहेब बोल ना तिथे एक मिनिट कोण मॅडम नमस्कार हा नमस्ते ते तुमचा मेसेज आला तुम्ही मी मुद्दाम प्रदीप ला बोलून घेतलं मग हो हो नाही बरं झालं ते मी पण परत काय ते परत इतका पण तुम्ही धाडस केलं आहे ते माझ्या डॉक्टर म्हणा आता एक काम करा तुम्ही घरीच थांबा प्रदीप येईल साडेचार तू गाडी आणली नाही रे बाबा हो येईल तुमच्याकडे बर बर ठीक आहे चालेल तिथनं काय करा आत्ताच थोडीशी थो सोय करतो मी त्याच्यावर मोठं काम म्हणजे त्या कुपर मध्ये दिवाळी झाल्यावर तुमची सोय करतो बर चालेल कुपर म्हणजे शेजारीच आहे बर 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 नाही काही हरकत नाही तुमचं हे बँकेचं होईपर्यंत कुठल्या प्रकारचं बँकेचं माझ्या डोक्यात काय ते मी तुम्हाला सांगतो काय असतं बँक अश्युरन्स नाव एक प्रकार असतो कसं आता या बँकेच्या जा तीनशे तीनशे शाखा आहेत ते आम्ही कुठल्या तरी एका इन्शुरन्स कंपनीला तिथं बसायची परवानगी देणार आणि झाला दरून सातारच्या एका ब्रांच मध्ये पाच कोटीचा टर्न ओव्हर त्यांचा झाला माझा त्या इन्शुरन्स कंपनीला सतरा टक्के पैसे आम्हाला बँकेला मिळणार त्यामुळे तिथं आम्ही काय करणार ती इन्शुरन्स कंपनी जी कोणी येईल टेंडर होईल त्यांना आम्ही प्रेशर करणार की हे आमचे पन्नास घ्या असा एक विषय आहे तो इन्शुरन्स कंपनी कडनं होईल हे जर तुमचं जुळलं तुमची सोय होईल ना जवळच्या जवळ तुमचे बर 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 पण त्यामध्ये दुसरा पॉइंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते खूपच प्रॉब्लेम झाला होता हा प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं तर ह्याची माणसं येऊन तिथं सांगून गेली की त्या बाईला आणि अक्षरशः म्हणजे एका एक महिन्यात मला त्या लोकांनी कुठलंही कारण नसताना त्यामुळे मी आणि मी कधी भाऊलाही बोलले होते की मला सातारा नको आहे मी साताराच्या बाहेर कुठंही राहते कारण मी सुद्धा इतकी डिस्टर्ब झाली नाही या सगळ्या प्रकारात म्हणजे ते असं म्हणतात ना करायला गेलो गणपती झाला मारुती तसं झाले एकतर ते सगळे बॅचेस वगैरे माझ्या सगळ्या बंद झाल्या सगळं म्हणजे इन्कम सोर्स माझा पूर्ण थंडावला ह्या केंद्र शासनाच्या ज्या स्कीम्स असतात ना ग्रामीण विकास मंत्रालयामार्फत त्या मी रन करायच्या आता जवळजवळ नऊ दहा वर्ष झालं त्यामध्ये माझा चांगला जम बसला होता आणि त्यामध्ये एका बॅचला मला साधारण एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये मला त्यात मिळायचे अशा वर्षाच्या एक दहा बारा बॅचेस होऊन जायच्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी मग त्यामुळे ते माझं इन्कम सोर्स अगदी छान चाललेला होता आणि आता कसं झाले तर माझी मोनोपॉली झालेली आहे की मी छान चांगलं काम करते कोण मी तेच प्रदीप भाऊला बोलले की आऊंच कॉलेज मी टायअप केलं त्यासाठी पंतप्रतिनिधी पाटणचं बाळासाहेब देसाई सातारचं कला वाणिज्य ते ह्या जयकुमारनी गुन्हा नोंदवला पेपरला माझं नाव आलं की ती कामं माझ्या हातातून गेली असं झालं त्यात था, नाहीतर ती आणि हे सगळं लाईन मध्ये बसलं होतं की आता बॅस सुरू होईल आणि सहा महिन्यात ते गव्हर्नमेंटचं अनुदान सुरू होत टक्के फक्त थोडस जरा ट्रॅकवर येईपर्यंत वेळ जात त्यात पण ते नंतर सुरू होतं ते आणि हे म्हणजे कलावानी जेणे मला वर्क ऑर्डर दिली की ते जयेंद्र चव्हाण दादाच बोलते मी त्यांना तर ते म्हणले की तू काय हे करू नको आपण हे सुरू करून टाकू म्हणजे सगळं व्यवस्थित झालं पेपरला आलं सगळं झालं म्हणजे लोकांना ते हायलाइट झालं की ते विनय ची केस कुणी केली आहे तर चारुशीला मैत्रीणे केलेली आहे नाही मी माझ्यावर झालेल्या अन्याला वाचा फोडली पण लोकांनी ह्यातनं वेगळाच अर्थ काढला की पैशासाठी केली बरं आतापर्यंत माझ्याकडे होते मी प्रदीप भाऊलाही मागितले नाहीत किंवा शेखर गोरलाही मागितले आता मी पूर्ण मोकळी झाली अक्षरशः म्हणजे आज दिवाळी असून माझ्याकडं एक पैसा नाही खरं सांगतो मोकळी म्हणजे पूर्ण मोकळी होईल म्हणूनच मी प्रदीप बावला सांगितलं की हा एवढा एक सोर्स आहे माझ्याकडे तुमचा त्यामुळे म्हणलं मला एकदा तुम्ही बोलवून द्या की काय होईल आणि काय करता येईल ते नाही हे करूच नाही सातारजी नका काळजी करू ते कुपरमाली तुमचं प्रभाकर गाडगे करतील प्रदीपाला कि ते त्यांच्या आठळे ना तुमच्या घराच्या शेजारी तुम्हाला नंतर अम... ते टाईप करेल बायोडाटा असला तर घेऊन जातो बर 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 चालेल चालेल शिक्षण वगैरे नाही नाही असे लागेल हे आहे की बायोडाटा वगैरे आहे माझा रिझ्युम चांगला केलेला आहे मी ते काढून ठेवते मी ते प्रिंट वगैरे त्याची मग तिथे जाऊन काय म्हणजे ते डायरेक्टर आहेत ना तिथे बर सोय होऊन जाईल आणि बाहेर बघतो मी पाहिजे पण बाहेर जरा वेळ लागेल तुमचं ग्रॅज्युएशन आहे का हो मेडिकल मी फिजिओथेरपिस्ट मेडिकलची डिग्री आहे माझ्याकडे कसली फिजिओथेरपिस्ट आहे मी म्हणजे पोस्ट आणि प्री ऑपरेटिव्ह माझे माझ्याकडे फिजिओथेरपी माझं आईचं गेलं पन्नास वेळा झालंय सगळा विषय मग मी असं करू का म्हणजे माझ्या ओळखीचे पुण्यात एक हॉस्पिटल चांगलं आहे नाही हो पगार वगैरे चांगला मिळाला तर काय हरकत नाही मी तिथेही जाऊन करीन सगळं काय हरकत नाही म्हणजे मी साताऱ्यात अनुको म्हणतीये की ते पुन्हा काहीतरी झालं ना की तो पुन्हा मला त्रास द्यायला सुरुवात करणार त्याला असं झालेलं आहे की कुठं हिला आपल्याला कात्रीत आणता येईल आणि आपल्या मनासारखं होईल असे त्याचे प्रयत्न चालू आहेत नाही तुम्ही एक काम करा ना प्रदीप सांगत होता मला तुमच्या मागे कोण कोण फिरत काय असं तस हो मला ते प्रदीपला मी सकाळी ते सांगितलं म्हणलं हा एक सोर्स आहे माझ्याकडे आणि तो मला मला कुठेही ओपन करायचा नाहीये त्यामुळे म्हणलं फोनवरच माझं बोलणं करून द्या त्यांना माझं नाव तर घेतलंच घेतलं नाही नाही तेन घेऊ द्यात ना तेनं घेतलं तरी ते मी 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 म्हणायला पाहिजे ना की आपल्या दोघांचे काही कॉन्टॅक्ट आहेत ना म्हणू द्यात